मंडळी, खास मी वादक या विषयावर बोलणार आहे, कारण की आजकाल तरुण पिढी व्यसनाधीन झालेली आहे. तरी माझ्या तरुण पिढीला मला एकच या माध्यमातून सांगायचं आहे की तुम्ही वारकरी संप्रदायाकडे वळा. आजकाल वारकरी संप्रदाय हा विषय झालेला आहे की खूप पुढे जातोय. मला थोडीशी खंत वाटते की तरुण पिढी पण यामध्ये थोडं यायला पाहिजे, कारण की आहेत तरुण पिढी आहे, त्यात वाद नाही, म्हणावं तसा प्रतिसाद मिळत नाही आहे. म्हणून म्हणतोय मी की अठरा वर्षाच्या पुढचे जे तरुण तडफदार आपले नवयुवक मुलं आहेत त्यांनी जास्तीत जास्त वारकरी संप्रदायाकडे वळायचं आहे. आजकाल आपले आईवडील जे शिकवतात, आईवडील आपल्याला बाहेर पाठवतात शिकवण्यासाठी, आईवडिलांचं नाव करा, आईवडिलांचा विश्वास व्यर्थ जाऊ देऊ नका. आणि मी अंध आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच आहे. मी अंध असून सुद्धा माझ्या आईवडिलांनी मला शिकवले, मी शिकलोय, आज मी स्टेजवरती कार्यक्रम करतोय. जसं मी अंध आहे तसं तुम्ही पण शिका. चांगलं या आपल्या महाराष्ट्र ही भूमी संतांची भूमी आहे, म्हणून महाराष्ट्रात नाव करा. तुमचं तर नाव होईलच होईल, तुमच्या गुरुचं पण नाव होईल, तुमच्या आईवडिलांचं पण नाव होईल. म्हणून मला जाता जाता एवढंच म्हणायचं आहे, आजकालच्या तरुण पिढींसाठी खास मी आहे. मित्र हो, तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा, शिका आणि संघटित व्हा आणि जास्तीत जास्त अंगामध्ये एकतरी कला असावी, म्हणून कलेकडे पण वळा आणि मृदंग वाजवायला शिका, तबला वाजवायला शिका, अंगामध्ये कुठलीही एक कला ठेवा. आणि म्हणून व्यसनाधीन राहू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, व्यसनाला बळी पडू नका. संगत चांगल्यांची ठेवा, वाईटांची ठेवू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.